श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्या वेदना, दुःख याचा अंत करण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या वेदना संपून जातील आणि दुःखांचा अंत केला जाईल. फक्त माझा हा संदेश ओलांडून पुढे जाऊ नकोस, कारण यात मिळणारे उपदेश आणि मिळणारे मार्गदर्शन हे तुझ्यासाठीच आहे. बाळा, तू निश्चिंत असावा म्हणूनच थेट स्वर्गातून याची योजना करण्यात आली आहे. तू जर हे शेवटपर्यंत ऐकून घेशील तर तुझ्यावर आनंदाचा वर्षाव होईल. तुझी जी काही कामे आजपर्यंत काही अडचणींमुळे मार्गी लागत नव्हती ती देखील मार्गी लागताना तुला आता अनुभव येणार आहे. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतात आणि तुम्हाला पुढे नेऊ इच्छितात. जर तुम्ही आशीर्वादांना स्वीकार करत असाल तर ते सर्व काही घडेल जे तुम्हाला इच्छित आहे. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. तुम्हाला कसलीही उणीव भासणार नाही, कारण देवाचे आशीर्वाद प्राप्त होत असताना अनेक चमत्कार घडू लागतात. तुम्ही ते आता आकर्षित करत आहात. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि तुमच्या सर्व काही मनोकामना पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. आज तुम्ही जे काही ऐकत आहात ते सत्यात लवकरच उतरेल. जर तुम्ही माझे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर चमत्कार घडतील. तुमच्यासोबत ते अगदी अशा संधी प्राप्त होऊ लागतील ज्यासाठी तुम्ही कधी प्रयत्न केले होते आणि त्यात तुम्हाला यश आले नाही, परंतु आता तुम्ही मोठ्या यशाने भरल्या जात आहात. विनाकारण काहीही घटना घडत नाही. देवाचे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आले आहे. हा संपूर्ण संदेश तुम्ही जर संपूर्ण ऐकला तर तुमच्या मनातील भय, भीती नाहीसे करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. तुम्ही माझ्या ऊर्जेने भरून जात आहात. तुम्ही मला स्वामी माऊली म्हणून हाक मारू इच्छिता तर मग तुमच्या स्वामी माऊलीचे संदेशही ऐकत राहा, कारण त्यातून तुम्हाला मिळणारी शुद्ध ऊर्जा, पवित्र ऊर्जा तुमच्या मनाला स्पष्टता प्रदान करते आणि तुम्हाला मार्गदर्शन करते. स्वामी शक्तीवर विश्वास ठेव. स्वामी सदैव तुमच्या सोबत आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला एकटे वाटते तेव्हा स्वामींचे नामस्मरण करा. स्वामी माऊलींना निरंतर आठवण करत राहा. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक दशा बदलू शकतात, प्रत्येक काळजीचे दिवस बदलू शकतात.
जर तुमचाही स्वामी शक्तीवर अफाट अनंत ऊर्जेवर विश्वास आहे तर आताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, जेव्हा जेव्हा माझे भक्त माझ्याकडे येतात, नामस्मरण करतात आणि काही इच्छा प्रगट करतात, तेव्हा मी त्यांचे सांत्वन करून त्यांना त्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद प्रदान करतो. तुम्ही तुमच्या इच्छांना प्रगट करताना मनोमन ती इच्छा ठेवा, कारण ती पूर्ण होणारे आशीर्वाद लगेचच तुम्हाला प्राप्त होतील. मी तुमचा देव आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून पोहोचलो आहे. हा थेट संदेश तुमच्यासाठी स्वर्गातून आला आहे. तुम्ही जर याकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्या हव्या असलेल्या इच्छांना कधीही दुर्लक्षित करू शकता, कारण जर तुम्ही त्या इच्छांना दुर्लक्षित करू इच्छित नसाल तर हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठी आहे आणि तुमच्या पवित्र मनाला ती पवित्र ऊर्जा प्राप्त होत आहे. शंका घेऊ नका, कारण देव स्वतः तुमचे आरोग्य, आनंद, प्रगती आणि विपुलतेत मोठे परिवर्तन घडवत आहे. देवांची कृपा प्राप्त होत असताना मनात कुठेही शंका ठेवू नका. स्वामी माऊलींचे आशीर्वाद दिव्य स्वरूपात तुमच्यापर्यंत येत आहेत. चमत्कार घडतील. तुमची आशा, अपेक्षा आणि तुमच्या मनाला स्थिर ठेवा, कारण ज्या काही अपेक्षा, इच्छा तुम्ही व्यक्त करत आहात त्यातीलच आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. मनातील शंका येताच आशीर्वाद दूर होऊ लागतात, काही चमत्कार दूर होऊ लागतात. म्हणून ती शंका कधीही मनात ठेवू नका की ते घडेल का, ते होईल का. सर्व काही देवाच्या स्वाधीन करा आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करायला विसरू नका. तुम्ही एका अद्भुत, दिव्य आणि चमत्कारिक संदेशासोबत जुळल्या गेला आहात. जर तुम्ही हा संदेश पूर्ण मनपूर्वक श्रद्धेने ऐकला तर देवाची कृपा निश्चित होईल आणि तुमच्या कार्यातले अडथळे दूर होतील. तुम्ही ज्या अपेक्षांना पूर्ततेसाठी जे काही प्रयत्न, धडपड करत आहात ते सर्व काही सकारात्मकतेने देव पूर्ण करून घेतील आणि तुम्हाला दिव्य शक्ती प्राप्त होईल. ती आहे देवांची दिव्य शक्ती. जर तुमचाही देवाच्या दिव्य शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच होय, माझा देवाच्या दिव्य शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा.
कधीकधी तुमच्या मनातील नकारात्मकता वरचढ होण्याचा प्रयत्न देखील करते, पण हार मानू नका आणि त्या नकारात्मक, त्या वाईट ऊर्जेला आपल्यात शिरू देऊ नका, आपल्या मनावर प्रभाव टाकू देऊ नका. जर तुम्ही माझे हे बोल ऐकत असाल तर शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण देवाची कृपा तुमच्यावर होत आहे आणि तुमच्यातील नकारात्मकता बाहेर केल्या जात आहे. जर तुम्ही या संधींना स्वीकार करत असाल, ज्या संधी देव तुम्हाला उज्ज्वल भविष्यासाठी, आनंदासाठी आणि तुमच्या प्रगतीसाठी देऊ करत आहे, तर ती स्वीकार करत असताना होय म्हणून ती स्वीकार करा. तुम्ही लगेचच देवाच्या आशीर्वादाने, चमत्काराने परिपूर्ण केल्या जाल. तुमच्या मनातील त्या आशा, अपेक्षा पूर्ण करणारा हा दिव्य तेजस्वी संदेश तुम्ही जेव्हा जेव्हा ऐकाल तेव्हा तेव्हा तुमच्या मनातून नकारात्मकता नष्ट होईल आणि सकारात्मक सर्व काही तुमच्या दिशेने प्रवाहित होऊ लागेल. आज देव त्रिदेव तुमच्या पुढे उपस्थित आहे. जर तुम्ही तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मागत असाल तर सर्व घडेल जे तुम्हाला हवे आहे. स्वामी माऊलीची निरंतर कृपा तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर होत आहे याचा अनुभव तुला येऊ लागेल. माझ्या प्रिय बाळा, आज माझे आशीर्वाद तुझ्यावर वर्षाव करतील. तू जेव्हा मला स्वामी माऊली म्हणून हाक मारतोस तेव्हा तेव्हा मी तुझ्या कठीण प्रसंगातही तुला चांगले आरोग्य, चांगले बळ आणि चांगली स्थिती निर्माण करून देतो आणि त्यासाठी तो तयार असावे, तू सज्ज असावे आणि आशीर्वाद स्वीकार करावे अशी मी तुला आज्ञा देतो. जर माझ्या आज्ञेचे पालन तुम्ही केलेत तर तुम्हाला कुठेही दुखापत होणार नाही, कोणतीही इजा तुम्हाला होणार नाही आणि तुमच्या मनाला देखील ताण, तणाव आणि संघर्षापासून दूर ठेवण्यात येईल. माझी ऊर्जा तिथेच पोहोचते जिथे माझे प्रिय बाळ माझे संदेश ऐकत आहे. जो कोणी हा संदेश मनपूर्वक एकाग्र चित्ताने ऐकत राहील त्यावर माझी ऊर्जा प्रभावी ठरेल आणि तो सकारात्मक विचारांकडे वळू लागेल. त्याच्या अंतर्मनात ती सकारात्मकता भरल्या जाईल आणि तो निरंतर यशस्वी होत राहील. जर तुलाही माझे आशीर्वाद, माझे चमत्कार आकर्षित करायचे आहे तर हा संदेश संपूर्ण ऐकून घे, कारण तो थेट तुझ्यासाठीच पाठवला आहे. माझ्या प्रिय बाळा, कधीही संदेशांना ओलांडू नकोस, कारण त्या तुमच्यासाठी भरघोस यशाचे आशीर्वाद आहेत. तुमच्या प्रगतीसाठी मार्ग मोकळे केल्या जात आहेत. तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण केल्या जात आहेत. बाळा, मी तुझ्या सर्व काही दुःखांना, त्रासांना संपवू इच्छितो. देव म्हणतात, बाळा, अस्वस्थ होऊ नकोस, घाबरू तर बिलकुल नकोस, कारण माझे आशीर्वाद तुझ्या सर्व काही चिंता दूर करण्यासाठी आहेत, तुला प्रेरित करण्यासाठी आहेत. बाळा, पुढे चालत राहा, कारण तुझे मार्ग मी मोकळे करत आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छिता तेव्हा तुमच्यासाठी मार्ग उघडे केले जातात. तुम्ही जर त्या मार्गावर चालण्यासाठी एक प्रयत्न करत असाल तर दाही दिशा तुमच्यासाठी उघडल्या जातील. त्या यशाच्या द्वारात तुम्ही प्रवेश करत आहात. जर तुम्हाला हा प्रवेश मंजूर असेल तर होय, मी प्रवेश करू इच्छितो असे टाईप करा. तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामींच्या दिव्य शक्तीचे अनुभव कधी केले आहेत का? तुम्ही ज्या कार्यासाठी देवाची प्रार्थना केली आहे, मनोमन ती इच्छा मागितली आहे, ती पूर्ण झाली आहे का? जर देवाने कधीतरी तुमची इच्छा पूर्ण केली असेल, तुम्हाला आशीर्वादित केले असेल तर नक्कीच होय लिहा. मी आशीर्वादित बाळ आहे, माझी इच्छा पूर्ण केली आहे, स्वामी माऊली महान आहेत असे टाईप करायला विसरू नका. जेव्हा जेव्हा तुम्ही आशीर्वाद स्वीकार करता त्यासोबत मिळणारे खूप काही असे चमत्कारिक संदेशही तुम्हाला मिळतात आणि त्यासाठी तुमच्या देवाने निवड केलेली असते. जर तुम्ही देवांकडून ते प्राप्त करू इच्छित असाल तर संधी तुमच्यासाठी उघडल्या जातील आणि नवनवीन आशीर्वाद येऊ लागतील. जर ते नवनवीन आशीर्वाद तुम्ही संधींसह प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. माऊलीचा हा आशीर्वादरूपी संदेश जर तुमच्यापर्यंत पोहोचला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देव तुमच्यासाठी दरवाजे उघडत आहे जे कधीही तुमच्यासाठी बंद होणार नाहीत. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. काही संधी येतील, त्या संधींमुळे तुम्ही तुमच्या जीवनाचे सोने कराल. जर तुम्ही हे इच्छित आहात तर आत्ताच होय म्हणून टाईप करा. देव तुमच्या सर्व काही बाजूंना मजबूत बनवत आहे. तुम्ही तुमच्या संधींसाठी आणि देवाच्या आशीर्वादांसाठी तयार आहात, सज्ज आहात? जर सज्ज असाल तर आत्ताच होय देवा, मी सज्ज आहे असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. विनाकारण काहीही घडत नाही. जिथे जिथे स्वामी स्मरण करतात तिथे तिथे स्वामी आपले चरण घेऊन जातात आणि त्या भक्तांना आशीर्वाद प्रदान करतात.
तुम्ही कित्येकदा अनुभव केले असेल की तुम्हाला काहीतरी संकेत मिळत आहेत, कुठेतरी स्वामी तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. जर तुम्ही देवाचे आशीर्वादित बाळ आहात तर तुम्ही हे अनुभव नक्कीच केले असतील. जर केले असतील तर कमेंट्समध्ये होय, मी स्वामींचे अनुभव घेतले आहेत असे टाईप करायला विसरू नका. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत लीलेने भरलेली आहे. प्रत्येक क्षणाला तुम्ही जे काही मागता, मग त्यात आर्थिक आशीर्वाद असो, काही चमत्कार असो किंवा काही शुभ कार्य असो, ज्यासाठी तुम्ही देवाचे आशीर्वाद मागत असता ते ते आशीर्वाद देव तुमच्या दिशेने पाठवतात. पण त्यासाठी तुम्ही देवाचे धन्यवाद केले आहेत का? जर नसतील केले तर आत्ताच कमेंट्समध्ये देवा मी आभार मानतो, देवा तुम्ही माझ्यावर कृपाळू दृष्टीने पाहिले आहे, त्यासाठी वारंवार मी तुम्हाला कोटी कोटी नमन करतो असे टाईप करायला विसरू नका. देव तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवत आहे. काही चमत्कार घडतील त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात, विपुलतेने भरल्या जात आहात, तुमचे जीवन सुखाने भरल्या जात आहे. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखाने आनंदाने ठेवत हे स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.